आठवीचा पोरगा माझ्यासमोर मावा चोळीत होता. लाज वाटते का अरे, चडीतला पॅन्टीत तरी ये. मावा चोळतो. ती म्हणला ए तू कोण? म्हणलं मी महाराज. ती म्हणला ए मांडपात. झालं ना, लय ज्ञान नाही पाजळायचं. आपण आपल्या बापाला घाबरत नाही. झुकेगा नाही साला, तू काय चीज आहे का म्हणला. समोर त्याचा बाप आला, त्यानं चोळीली माव्याची म्हणून पटकन मागं घेतली. म्हणलं काय रे, आत्ताच म्हणलं होतं ना बापाला भीत नाही. ती म्हणलं ए बापाला भिणारातली अवलाद आपण नाही. म्हणलं मग मागं का घेतली? <laughs> म्हणला ती अवलाद त्यातली अर्धी मागते म्हणून मागं घेतली. तर याचा मुलगा काही संत होणार आहे का? अरे काय विचार करताय? इमानदारीने सांगा माय, आजच्या काळात जर लेकरू रडतंय, आई त्याच्या हातात हरिपाठ देते, पुस्तक देते? माय मावल्या होय काय खिरोद्याच्या बाया, होय काय, होय काय मागच्या हरिपाठ देता का गा? मग काय देता का माय? अजून तोंड घेऊन. आणि काय मेंटॅलिटी काय आहे का तुमची? मोबाईल वाईट नाही, त्यात गीताही आहे, भागवतही आहे, त्यात ज्ञानही आहे, पण एक वयाची मर्यादा. बरं आम्ही एखाद्याच्या घरी गेलो आणि म्हटलं की नाही ताई लेकराला फार मोबाईल देत जाऊ नये, हां तेवढ्याच नादी लागतंय. म्हणजे स्वयंपाक होतंय, धुणं होतंय, भांडी होती, कामाला तेवढंच नाही का? काय गरज आहे ग? कामापेक्षा संस्कार महत्वाचे आहेत. पण आम्ही म्हटलं बरं थोडा वेळ दे, फार वेळ नको. ऐकत नाही. अगं गुडघ्यापर्यंत आहे ती, फार फार तर 1.5-2 वर्षाचं आहे. येड्यात काढते का काय? अगं 45 तर तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही, दोनचं ऐकत नाही, वेड्यात काढते का काय? अरे स्वतःही चुकतोय हे कधीतरी मान्य करत, आपल्यामुळेच आहे हे मान्य करा, चुकतोय माझं, से सॉरी आणि कीप it up. माणसं आजकाल मान्यच करायला तयार. एक नवरा माझ्याकडे आला, म्हणला ताई माझी बायको ऐकत नाही. म्हणलं कुणाचीच ऐकत नाही. तो म्हणला माझी ऐकत नाही. म्हणलं तीच म्हणलं नाही ऐकत. ती म्हणलं तसं नाही, माझीला ऐकू येत नाही. म्हणलं मग मी काय करू, डॉक्टरकडे मर ना. ती म्हणला डॉक्टरचंही ऐकत नाही. म्हणलं मजी तुम्ही फक्त तिला सांगा की तू डॉक्टरचं ऐक, औषधोपचार कर, लवकर बरी होशील. गेली 20 वर्ष झालं मी तिला कसं सांभाळतोय माझे मला माहित आहे, तिला काडी मात्र ऐकू येत. मी म्हणलं एक काम कर, मला आता kirtan आहे, मी kirtan झाल्यावर तुझ्या घरी येते, तोपर्यंत तुझ्या बायकोला कुठून कुठपर्यंत ऐकू येत नाही चेक कर. मला काहीतरी काम लावायचं होतं त्याला महाराज बरं का. मग तो घरी गेला, दरवाजा वाजवला, त्याच्या नातवानं दरवाजा उघडला, त्यानं बायकोला दरवाजातनंच हाक मारली, होय ग कुठली भाजी केली? हिनं उत्तर दिलं. हा म्हणला हिला दरवाजापासून ऐकू येत नाही. मग सोप्याजवळ गेला, सोप्यापासून हाक मारली, होय ग कुठली भाजी केली? हिनं उत्तर दिलं. हा म्हणला हिला सोप्यापासूनही ऐकू येत नाही. मग तो किचनच्या दरवाजाजवळ गेला, किचनच्या दरवाजापासून हाक मारली, होय ग कुठली भाजी केली? तरी हिनं उत्तर दिलं. हा म्हणला हिला किचनच्या दरवाजापासूनही ऐकू येत नाही. आता मात्र पाठीशी जाऊन उभा राहिला आणि मोठ्यानं म्हटला, होय ग कुठली भाजी केली? हिनं रागा रागानं चुलीवरची कढई उचलली, त्याच्यासमोर आदळली, म्हणली चारदा सांगितलंय बटाट्याची केली.
नाही तुम्हीच सांगा, ऐकू येत कुणाला नव्हतं? आणि हा काय म्हणायचा, तुमचंही चुकतंय का तरी मान्य करत जा रे, काय हिचंच चुकतं असं नाही. पण 20 वर्षाचा बायकोने कसं सांभाळलं असेल विचार करा. इतक्या उशिरा 20 वर्ष त्याला काय वाटायचं की हिला ऐकू येत नाही, पण खऱ्या अर्थाने म्हणजे त्या बायकोने कसं सांभाळलं असेल, त्याला जाणीव सुद्धा होऊ दिली नाही की तुला ऐकू येत. आणि ही ताकद फक्त श्रीमद आहे. मला कौतुक आहे माझ्या बाबल्या. आज आज हे स्वराज्य घडलंय ना, कुस रे काय मासाहेब होता महाराज. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
बसले मायबाप टाळी. जेवढे मायबाप kirtan ऐकतायत, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, या मातीचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवा. आता एवढं बोलून जे 2-4 वाजवत नाही त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आले ते टाळ्या वाजवतील, जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आले ते टाळी वाजवणार नाही. अरे वाजवा टाळी, आवाज. आहा, का वाजवायची टाळी? आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ आठवा. डोळ्यात येतात आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. मुठभर मावळे हातात, बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फरचंद, धनाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, कोपडे, सुर्वे, बांधलकर, जेधे. काय होणार आहे एवढ्यांनी? स्वराज्य घडणार आहे? एक एक मावळा लाखाची ताकद घेऊन मिरवत होता. मावळा पुण्यात आल्या मासाहेब 7 वर्षांच्या शिवरायांना घेऊन. काय होतं पुण्यात? बघायला माणूस नव्हता. राया रावानं गाढवाचा नांगर मातीतनं फिरवला होता आणि सांगितलं होतं, जो कोणी पहार उपसेल त्याचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही. मासाहेबांनी सांगितलं, झाला तर झाला निर्वंश, पण माती पेकावणार. मासाहेबांनी पहार उपसले. जिथं राया रावानं गाढवाचा नांगर फिरवला, त्याच मातीतनं सोन्याचा नांगर माझ्या मासाहेबांनी फिरवला.
लोकांनी विचारलं, आई साहेब अहो कुणाच्या जीवावर यायचं माघारी या मातीमध्ये? आई साहेबांनी 7 वर्षाच्या शिवरायांकडे हात करून सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवावर यायचं या मातीला पेरण्यासाठी. झाली स्वराज्याची सुरुवात. शेतकऱ्यांनी विचारलं, आई साहेब अहो मातीत यायचं खरं पण खायचं काय? अहो खायचं खरं पिकवायचं काय? अहो पिकवायचं खरं पण लावायचं काय? अहो लावायचं खरं पण आणायचं कुठून? या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मासाहेबांनी सुरू केली. त्या पतसंस्थेचं नाव होतं स्वराज्य. झाली शेतकऱ्यांची बी बियाणं पेरायला सुरुवात. पतसंस्थेतनं बी बियाणं घ्यायची, खतं घ्यायची, बैलजोडी घ्यायची, बैलगाडी घ्यायची आणि पिकवायचं रान आपल्या हक्काचं आहे. आता पिकवलं खरं पण राखायचं कसं? अहो गुंफण फिरवली तर पाखरं मरतात. अहो पाखरं मारायचं खरंय पण जी माणसं आमच्या मातीवर नजर टाकून बसल्यात ती जनावरं कशी मारायची? झाली शेतकऱ्यांच्या पोरांना शिक्षण द्यायला सुरुवात. दामपट्टा, घोडस्वारी, तलवारबाजी, शेतकऱ्याची पोरं मातीतला खेळ शिकायला चालू झाली. 15-15, 16-16, 17 वर्षाची पोरं मावळं, अरे मावळं एवढ्या लहान वयात मातीविषयी निष्ठा आहे. स्वराज्य. छत्रपतींचं वय वर्ष 15, 15 वर्षाच्या लेकराच्या हातात स्वराज्याचं बाळकडू दिलं. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ वयाच्या 15व्या वर्षी घेतली. वय वर्ष 17, छत्रपतींचं वय वर्ष 17. पुन्हा एकदा ऐका, वयाच्या 17व्या वर्षी छत्रपतींनी पहिला गडकिल्ला जिंकला, ज्याचं नाव होतं तोरणा. हा इतिहास आहे आपल्या मातीचा, म्हणून स्वाभिमान आहे. पण का, कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्या वेळी, तीन तुकड्यांना नव्हता कोवाली. होती मुघलांची सत्ता त्या वेळी, तीन तुकड्यांना नव्हता कोवाली. होती जिजाईला खंत झाला शिवबा संत. होती जिजाईला खंत झाला शिवबा तो संत, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा.